सर, येऊ का?
या या. एरिया 2 BHK मध्ये मिळणार आहे. 770 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया मिळणार आहे आणि 2.5चा BHKचा जो कार्पेट एरिया आहे 850 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया. चॉईसचा अपार्टमेंट नाही मिळाला तर लवकर असाल एक चांगल्या सोसायटीमध्ये, चांगल्या कार्पेट एरिया सोबत, चांगल्या स्पेसिफिकेशन सोबत तुमची ही बेडरूम असणार आहे पहिली.
हो हो
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं जे मिळत आहे ना, एक्स्ट्रा जो वॉर्डरोब स्पेस मिळत आहे.
ओके.
आज जे आलेले आहे तुम्ही ओळखा पाहू कुठला लोकेशन आहे. जबरदस्त लोकेशन आहे आणि अगदी सिटी मधलाच हा लोकेशन आहे. आणि आपल्या बरोबर जे असणार आहे तर ते कोण असणार आहे ती एक एक माहिती आपण देणार आहे. तर आपल्या बरोबर आहे सर आहे, पण पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ना हे अजिबात आपल्याला सोडायचं नाही. एक एक डिटेल तंतोतंतोची. आणि कमिशन द्यायची गरज पडणार का?
नाही.
एक रुपया पण कमिशन द्यायची गरज पडणार नाही. फक्त तुमच्यासाठी. अहो तुम्ही जे बघता तुमच्यासाठी ताई दादा इथं आलेले आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. आज जी प्रॉपर्टी तुम्हाला दाखवणार आहे तर तुमचं मन आणि दिल एकदम खुश होणार आहे. बरोबर ना सर?
बरोबर बरोबर.
चला मग पाहू आपण.
सर्वात आधी कासिमभाईचा खूप खूप धन्यवाद. Pune Property Views या चॅनलवरती हडपसरच्या लोकेशनच्या जवळ हे आहे मांजरीचं लोकेशन. हा पुणे सोलापूर रोड आहे. समोर बघता रिलायन्स स्मार्ट. या लोकेशनला तुम्हाला सगळे ब्रँडेड आउटलेट जवळच्याच लोकेशनला मिळणार आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक नवीन प्रोजेक्ट जो या लोकेशन पासून, या डिस्टन्स पासून, सोलापूर रोड पासून या रोडला आतमध्ये फक्त 300 मीटरच्या अंतरावरती येणार आहे. 6 एकरमध्ये तुम्ही स्कूल बस बघत आहात. या लोकेशनला पुढे तुमच्या घरापासून वॉकिंग डिस्टन्स वरती तुम्हाला पोदार इंटरनॅशनल स्कूल आणि ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल वॉकिंग डिस्टन्स वरती असणार आहे. तसंच रिलायन्स स्मार्ट आहे, महिंद्रा, डॉमिनोज, सगळे हेल्थ केअर सेंटर्स आणि सगळे ब्रँडेड आउटलेट्स मिळणार आहेत. तर आपण या प्रोजेक्टचा ऍक्च्युअल लँड पार्सल जो आहे तो जाऊन बघणार आहे. मांजरीचं लोकेशन आहे. इथं तुम्हाला 2, 2.5 आणि 3 BHK apartment मिळणार आहेत. 6 एकरमध्ये हा प्रोजेक्ट येणार आहे. तर चला आपण जाऊया या लँड पार्सल वरती. हा असणार आहे तुमच्या घराचा रस्ता. हे बघा, आता आम्ही चालत चाललोय या लँड पार्सल वरती जिथं हा प्रोजेक्ट येणार आहे. समोरून तुम्ही स्कूल बस पण बघत आहात. आता स्कूलचा टाइम झाला. ऍक्च्युली हा रोड जो आहे इंटरनल, समोर डेड एंड असणार आहे रोडचा, तर जास्त कुठली वर्दळ नसणार आहे रोडवरती. तर
आणि सर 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 माफ करा सर, तुमचं नाव विसरलं राव यार. तुमचं
मला भरपूर जणांनी तुम्ही पण बघितलं असेल, माझा पण इंडियन प्रॉपर्टीज म्हणून युट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याच्यावरचे पण व्हिडिओ बघितले असतील.
बिलकुल बिलकुल.
तसंच आम्ही खास जे लोक रिसेलमध्ये प्रॉपर्टी बघत आहात त्यांच्यासाठी ब्रोकरेज फ्री एक प्लॅटफॉर्म आणलेला आहे, ज्याच्यावरती तुम्हाला कुठलीही ब्रोकरेज द्यायची गरज नाही.
बिलकुल,
आणि पुण्यातील 12,000 पेक्षा जास्त प्रॉपर्टी ओनर्सचे, रिसेल असो रेंटल असो, त्यांचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला त्या वेबसाईटवरती मिळणार आहेत. स्क्रीनवर तुम्हाला इथं पट्टी दिसत आहे आणि मध्ये लिंक पण दिलेली आहे, जिथं तुम्ही डायरेक्ट त्याच्यावरती फ्री रजिस्टर करू शकता.
बिलकुल पट्टी दिसत आहे. बिलकुल, फ्री रजिस्टर.
फक्त 30 रुपये पर नंबर तुम्हाला द्यावे लागणार आहे. जास्त अमाऊंट नाहीये, पण जेन्युइन ओनरचे नंबर तुम्हाला मिळणार आहेत. तर नक्की व्हिजिट करा.
बिलकुल बिलकुल. आणि बघा मंडळी, आपला वरती मालक लोकांचे डायरेक्टली नंबर तर येतच राहतात ना फ्रीमध्ये एकदम, तुम्हाला एक रुपया नाही. पण इकडे कसं थोडं व्हिडिओ बघायला लागतो आणि तुम्हाला नंबर भेटणार डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि लोक काय करतात माहिती का, एक एक मालकाचा नंबर घेतात साहेब आणि चार टायटल बघून त्या चारांना विचारतात एका मालकाच्या नंबरला की साहेब हे कुठं आहे, ते कसं आहे. अहो
बघा, आता आम्ही या प्रोजेक्टच्या लोकेशनवरती चालत चालेल. जर तुम्ही मांजरी हडपसरच्या लोकेशनला एक चांगल्या कार्पेट एरियामध्ये आणि चांगल्या सगळ्या अम्युनिटी सोबत जर प्रॉपर्टी बघत असाल ना, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. इथं टोकन सुरू झालेले आहेत सध्या. त्या टोकनसाठी पण तुम्हाला नॉन बँकेबल चेक द्यायचा, एक रुपया पण द्यायचा नाहीये.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी थांबा, मी एक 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 डिटेल, एक एक माहिती तुम्हाला आम्ही सगळं काही सांगणार आहे. तुम्हाला इकडं पोहोचणारच आहे आम्ही. आम्ही पोहोचणार काय, पोहोचलेले डायरेक्ट. मंडळी एकदम पाठीमागं जे बघू शकता ते काम चालू आहे. पण आपण कुठं आलेले नेमकं? आपण एक काम करू, आपण साहेबांना डायरेक्ट विचारू. आपण साहेब पण आहे इथं. जय महाराष्ट्र, जय जय पुणे साहेब.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
हा मंडळी, तुम्हाला पण जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मंडळी आपण आतमध्ये जाणार आहे, सरांबरोबर आहे, सर आपल्या समोर आहे. पाऊस पाऊस येतो सर.
आता आपण कोणत्या लोकेशनला आहे?
हा
आपण सोलापूर हायवेपासून फक्त 50 मीटर आतमध्ये आहे, मांजरीमध्ये 15 नंबर सिग्नलच्या.
हा, तर सर आपण एक काम करू ना, आतमध्ये दाखवू, कारण की मंडळी तुमच्यासाठी इथं आलं ना, पाऊस चालू झालेले आहे नेमकं.
चला, सॅम्पल फ्लॅट पण बघूया आपण.
तर चला आपण आतमध्ये जाऊन आहे ना, एक लय भारी, लय भारी म्हणजे लयच भारी तुमच्यासाठी आणले.
इथं तुम्हाला 2.5 BHKच्या सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ पण दाखवणार आहे.
हा जबरदस्त एकदम. मंडळी माफ करा, मला लय बोलायची लय सवय आहे, पण त्याच्यामध्ये तुमचं काम होऊन जातं. आणि साहेबांचा तुम्हाला नंबर पण दिसत असेल तर पहिला माहिती. सर येऊ का?
या या.
सर हे तुमचं घर आहे का?
काय मजाक करताय कासिमभाई? हा शो अपार्टमेंट आहे आणि हा प्रोजेक्ट आहे मांजरीमध्ये.
बिलकुल. ओके.
पुणे सोलापूर रोडपासून फक्त 50 मीटर आतमध्ये वॉकिंग डिस्टन्सवरती 1 एकरच्या लँड पार्सलवरती दोन बिल्डिंग होत आहेत, जिथं तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज पण मिळणार आहेत. रूफटॉपला तुम्हाला स्विमिंग पूल, जिम, सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, ज्याचा आपण हा 2.5 BHK फ्लॅटचा व्हिडिओ बघतोय. बघून घ्या तुमची 0.5ची बेडरूम कशी असणार आहे.
0.5ची बेडरूम,
हो, छोटी, जी की तुमच्या लहान मुलांसाठी असणार आहे. आणि हा इथं जो तुम्हाला कार्पेट एरिया 2 BHK मध्ये मिळणार आहे, 770 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया मिळणार आहे आणि 2.5चा BHKचा जो कार्पेट एरिया आहे, 850 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया आहे.
850 स्क्वेअर फीटचा.
या प्रोजेक्टमध्ये सगळ्या अम्युनिटीज पण आहेत. जवळपास 150 फ्लॅटची ही स्कीम आहे. 2.5 वर्षाच्या पोझिशन टाईमलाईनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. लिमिटेड फ्लॅट शिल्लक आहेत आणि ही 0.5ची बेडरूम काढली तर ॲज it is जसा आहे तसा तुमचा हा असणार आहे 2 BHK apartment. जर तुम्ही क्वालिटी बघितली, टाईल क्वालिटी बघू शकता तुम्ही, विंडो क्वालिटी बघू शकता, UPVC window, sound proof window वापरलेले आहेत. कवर्ड बाल्कनी असणार आहे तुमची.
ओके.
कामधेनू स्पेसेस डेव्हलपरचा हा प्रोजेक्ट आहे. जवळपास 25 वर्षे जुना हा डेव्हलपर आहे. पुण्यामध्ये त्यांचे मल्टिपल प्रोजेक्ट्स आहेत आणि जर इथं तुम्हाला तुमच्या चॉईसचा अपार्टमेंट नाही मिळाला तर लवकरच त्यांचा एक नवीन प्रोजेक्ट पण येणार आहे. पण अगोदर तुम्ही हा प्रोजेक्ट व्हिजिट करा. इथं आहे तुमचं किचन. किचन एकदा बघून घ्या. जर तुम्ही हडपसरच्या आसपासच्या लोकेशनला प्रॉपर्टी बघत असाल, एक चांगल्या सोसायटीमध्ये, चांगल्या कार्पेट एरियासोबत, चांगल्या स्पेसिफिकेशनसोबत, तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच तुमची साईट व्हिजिट बुक करा. इथं तुम्हाला बाहेर पण तुम्हाला सिंक दिलेला आहे, सिंक प्रोव्हाइड केलेला आहे. बाहेर पण एक सिंक आहे, बघू शकता ड्राय बाल्कनीमध्ये. आजकाल भरपूर बिल्डर काय करतात, तुम्हाला सिंक प्रोव्हाइड करत नाहीत. कासिमभाई, तुम्ही भरपूर प्रोजेक्टमध्ये बघितलं असेल की तुम्हाला सिंक तर प्रोव्हाइड करत नाहीत, प्लस ड्राय बाल्कनी आजकाल डेव्हलपरने चालू केलं की ड्राय बाल्कनीच द्यायची नाही, आतमध्ये घ्यायची.
बिलकुल बिलकुल, तेच बघतो मी, तेच बघ, ड्राय बाल्कनीमध्ये सिंक्स लावलेले.
इथं तुम्हाला एक्स्ट्रा ड्राय बाल्कनी पण मिळत आहे आणि किचनची साईज पण चांगली मोठी आहे.
वा,
एल शेपचं किचन मिळत आहे तुम्हाला.
जबरदस्त जबरदस्त, एकदम जबरदस्त आहे सर.
इथं असणार आहे तुमचा डायनिंग स्पेस.
ओके ओके, जबरदस्त आहे.
या बाजूला आहे तुमची पहिली बेडरूम.
ओके, पहिली बेडरूम.
10 बाय 11 फुटाची तुमची ही बेडरूम असणार आहे पहिली.
हो हो,
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं जे मिळत आहे ना, एक्स्ट्रा जो वॉर्डरोब स्पेस मिळत आहे, wardrobe space Extra आहे तुमच्या बेडरूम साईजच्या व्यतिरिक्त.
okay, wardrobe space. ओके, जबरदस्त.
म्हणजे तुम्हाला जो 10 बाय 11ची साईज आहे पूर्ण युटिलायझेशन करायला मिळते बेडरूमची साईज.
ओके,
जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्टेड असाल तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
बिलकुल बिलकुल.
या आता आपण बघूया,
मित्रांनो, एकदा बेडरूम बघून घ्या. जबरदस्त. सरांनी जसं बोलले ना तसंच हे आहे. आणि हे जे बेडरूम दिसतं ना तुम्हाला, हे सॅम्पल आहे, ह्याच्यापेक्षा अजून सुंदर तुम्ही शिफ्ट करू शकता, बनवू शकतात.
बनवू शकता, तुमच्या हिशोबाने कस्टमायझेशन करू शकता तुम्ही, इंटेरियर तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता.
हा
तुम्हाला रॉ फ्लॅट मिळतो.
बिलकुल, रो फ्लॅट,
या फ्लॅटची किंमत जर बघितली ना तर साधारण 80 लाख कोटिंग प्राइस आहे. हा तुमचा असणार आहे कॉमन वॉशरूम आणि Basin तुम्हाला बाहेर दिलेला आहे.
बिलकुल. Common washroom.
आजकाल भरपूर ठिकाणी तुम्हाला बेसिन जे आहे बाथरूममध्येच दिलं जातं, इथं तुम्हाला बाहेर कॉमन वॉश बेसिन मिळत आहे. आणि ही असणार आहे तुमची मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमची size बघा, जबरदस्त आहे, परफेक्ट आहे, मोठी आहे.
Okay,
आणि इथं आहे तुमचा अटॅच वॉशरूम आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ॲडिशनल वॉर्डरोब स्पेस मिळत आहे. इथं बघू शकता तुम्ही wardrobe space पण मिळत आहे.
additional wardrobe space,
एल शेपची तुम्हाला 2.5 BHK मध्ये विंडो मिळत आहे, कॉर्नर विंडो, आणि सगळ्या विंडो ह्या तुमच्या UPVC sound proof window असणार आहेत.
sound proof.
आणि या बाजूला आहे तुमचं वॉशरूम.
Okay, वॉशरूम, master bedroom.
तर आजच तुम्ही साईट व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातलं घर बुक करा.
बिलकुल.
प्राइसमध्ये निगोशिएशन पॉसिबल आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. या 2.5 BHK जो हा फ्लॅट आहे याची किंमत आहे साधारण 90 ते 92 लाखाच्या रेंजमध्ये कोटिंग प्राइस आणि 3 BHK सुद्धा आहे तिथे.
ओके,
अधिक माहितीसाठी आजच कॉल करा.
बिलकुल बिलकुल. मंडळी, हे जेवढं तुमच्या समोर हे चित्र मी दाखवलं तुम्ही बघू शकतात. आणि बघायला गेलं आजच्या या प्रॉपर्टीमध्ये कमालीची गोष्ट तुम्हाला बघायला भेटली असेल, तुम्ही ते इमॅजिन केलं असेल.
की तुम्हाला रो म्हणजे एक साधा फ्लॅट भेटणार आणि तुम्ही ह्याच्यापेक्षा चांगलं इंटेरियर करू शकता, बरोबर ना सर?
बरोबर, रॉ फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे.
रो फ्लॅट.
इंटेरियरचा पार्ट हा त्याच्यामुळेच आपण याला शो फ्लॅट म्हणतोय, because याच्यामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही तुमचं इंटेरियर करू शकता हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके ओके प्रयत्न केलेले आहे. आणि असं नाही की हे तुम्हाला हे डायरेक्टली असं फर्निचरवालं भेटणार आहे, तसं नाही आहे.
रॉ फ्लॅट असणार आहे.
रो फ्लॅट असणार आहे. नाहीतर काही लोकांना असं वाटणार की सेम असंच भेटतं का काय. मंडळी, तुम्ही हे लहान पोरांचं हे बघितलं असेल सर, हे कसं म्हणजे हे ह्याच्याबद्दल दाखवण्यासाठी केलेले.
हे फक्त दाखवण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही कशा पद्धतीने याच्यामध्ये इंटेरियर करू शकता, because 0.5ची रूम आहे तर याची साईज छोटी आहे.
हम्म हम्म
छोटी साईज असताना सुद्धा डबल बेड इथे ऍडजस्ट केलेले आहेत, प्लस वॉर्डरोब स्पेस आहे, शो स्पेस आहे, स्टडी स्पेस आहे.
छोटी आहे साईज. हा,
तर या गोष्टी इंटेरियरमध्ये कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता हे फक्त दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
मुलांसाठी मॅनेज करू शकता.
तुम्ही या पद्धतीनं करा किंवा तुमच्या पद्धतीनं करा.
बिलकुल. मंडळी, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुम्हाला सगळं मार्गदर्शन आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो आणि ते आम्ही दाखवत राहतो तुम्हाला. आणि हे जे आहे डायरेक्टली जे आहे आपले हे, हां
या ठिकाणी बघा, इथं कन्स्ट्रक्शन साईट पण तुम्ही बघू शकता.
हां कंस्ट्रक्शन साईज पण बघू शकतात.
या ठिकाणी एक बेसमेंट लेवलचं पार्किंग आहे खाली, ही ग्राउंड लेवलचं एक पार्किंग असणार आहे. इथं तुम्हाला पार्किंगची लॉबीची हाईट जर बघितली ना, डबल हाईट जवळपास तुम्हाला लॉबीची आहे, त्याच्यावरती तुमचा होतो फर्स्ट फ्लोअर. आता कन्स्ट्रक्शन आलेलं आहे जवळपास थर्ड फ्लोअर पर्यंत.
बघू शकतात.
साधारण एक 2.5 वर्षामध्ये तुम्हाला याचं पोझिशन मिळणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि दिवसांरात्र पुण्याचे जे प्रॉपर्टीचे भाव,
सगळ्या गोष्टी इथून तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सला आहे. पोदार स्कूल असेल, ऑर्किड स्कूल असेल, कॉन्क्रीट फिटनेस क्लब असेल किंवा डॉमिनोज असेल, बाकी जे पण ब्रँडेड आउटलेट्स आहेत, डेली नेसेसरी लागणार असेल, मेडिकल असेल, ग्रोसरी असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवरती असणार आहेत.
हां आणि सर हे आपण इमॅजिन केलं, हल्लीच्या काळामध्ये पुण्यामधल्या जेवढ्या पण प्रॉपर्टीचे भाव वाढू राहिलेले राव, बरोबर ना?
हो हो,
आणि बघायला गेलं आज हे पण आपल्याला ह्या बजेटमध्ये भेटतं, तर काही दिवसानंतर ह्या प्रॉपर्टीचे पण भाव वाढलेले असणार आहे.
खूप वाढणार आहे. सोलापूर रोडला तुम्हाला फ्युचर डेव्हलपमेंट जे आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर ग्रोथ भरपूर आहे.
हां,
भरपूर सारे मोठे मोठे गव्हर्नमेंटचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट येत आहेत, ज्याच्यामुळे तुमचं या लोकेशनचं ॲप्रिशिएशन चांगलं होणार आहे.
ओके,
जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघत असाल तर या लोकेशनला 2 BHKचा रेंटल जो आहे साधारण 28,000 ते 30,000च्या रेंजमध्ये जातो. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघत असाल तर एवढं रेंटल तुम्हाला आरामात या लोकेशनला मिळणार आहे.
बिलकुल. आणि सर बघायला गेलं किचन स्पेसला लेडीजला स्पेस पाहिजे तर इकडे तर भरपूर स्पेस दिलेले आहे सर.
भरपूर भरपूर स्पेस दिलेला आहे सर. एल शेपमध्ये हे किचन दिलेलं आहे. जर तुम्ही मॅक्सिमम प्रोजेक्टमध्ये बघितलं तर किचनची साईज खूप छोटी असते.
एल शेपमध्ये खूप छोटी असते,
किचन तुम्हाला एल शेपमध्ये दिलेलं आहे आणि मोठं किचन आहे. किचनच्या व्यतिरिक्त ड्राय बाल्कनी सुद्धा दिलेली आहे.
ड्राय बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. बघा ना, एवढं मोठं आहे. आणि त्यानंतर आपण हॉल बघायला गेलं तर हॉल पण खूप जबरदस्त आहे. आणि टोटली स्क्वेअर फीट काय असणार आहे या फ्लॅटची सर?
770 स्क्वेअर फीटचा हा 2 BHK असेल आणि 850 स्क्वेअर फीटचा 2.5 BHK. आपण जो बघतोय तो 2.5 BHK. पण याच्यातून जर तुम्ही फक्त एक किड्स बेडरूम, 0.5ची बेडरूम काढली तर बाकी सर्व सायझेस सेम असणार आहेत तुमच्या 2 BHKच्या.
हा सेम असणार आहे, बरोबर ना.
फक्त एक बेडरूम मायनस करायची.
बरोबर ना, बरोबर ना. आणि बघायला गेलं बेडरूमची साईज पण जबरदस्त दिलेली. ह्या बेडरूमची साईज, हे कॉमन बेडरूम आहे का?
हो.
हे कॉमन बेडरूम दिलेलं, कारण की ह्याचं टॉयलेट बाहेर दिलेलं आहे. ओके मंडळी, आम्ही तर बोलतच राहणार, बरोबर ना? आणि सर जे आहे, तुम्ही बघायला गेलं, आम्ही ह्या प्रोजेक्टवरती आलो होतो, सर माझ्याबरोबर होते. सरांचं नाव लक्षामध्ये ठेवा. ओके, सरांचा नंबर पण लक्षामध्ये ठेवा.
नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे. आजच नंबरवर कॉल करा आणि तुमची साईट व्हिजिट बुक करा.
बिलकुल, आणि लवकरात लवकर या, कारण की नवीन नवीन प्रोजेक्ट आपण इकडं शो करू राहिलेले आहे. वाट नका बघा, वाट बघणार तर निघून जाणार, प्राइस वाढणार आणि निघून जाणार.
प्राइस वाढणार, चॉईस पण नाही मिळणार.
ओके, भेटू आपण.
चला, भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.
बिलकुल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद.